कांदा प्रश्नावर भास्कर भगरे लोकसभेत आक्रमक झालेत. लाल कांद्याच्या भावात मोठी घसरण झालेली आहे. 3 दिवसात 1200 ते 1500 रुपयांनी भाव घसरलेले आहेत. त्यामुळं लोकसभेमध्ये खासदार Bhaskar Bhagare यांनी यावरून प्रश्न उपस्थित केलाय. केंद्र सरकारनं लावलेल्या 20% निर्यात शुल्कामुळे लाल कांदाच्या निर्यातीवर परिणाम झालेला आहे. त्यामुळे निर्यात शुल्क तातडीनं हटवावं अशी मागणी देखील खासदार भास्कर भगरे यांनी केलेली आहे.
माझ्या मतदारसंघातील लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 12 डिसेंबर 2024 रोजी कांद्याचा सरासरी भाव हा 3 ते 3,500 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज 4 दिवसामध्ये हा कांद्याचा भाव सरासरी 1500 रुपये प्रति क्विंटल झाला आहे आणि त्यामुळे आणि दिवसेंदिवस अजूनही कांद्याचं किंमत कमी होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च देखील सुटणार नाही. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती की आपण शासनाला आपल्या मार्फत विनंती करतो की कांद्यावरचं जे निर्यात शुल्क 20% आहे ते 0% करावं आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना न्याय मिळेल, म्हणून आपण या प्रश्नी लक्ष घालावी.